लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर एका चुकीमुळे तुमचं बँक अकाउंट खाली होऊ शकतं. हो, या योजनेचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा पहिला हप्ता जमा करण्याच्या नावाखाली तुम्हाला एक कॉल येईल, ज्यामध्ये समोरचा व्यक्ती तुम्हाला ओटीपी मागेल, एखादी लिंक पाठवेल किंवा ऍप्लिकेशन इन्स्टॉल करायला सांगेल. जर तुम्ही लिंकवर क्लिक करून माहिती भरली किंवा ओटीपी सांगितला तर तुमचा मोबाईल हॅक होईल आणि सोबतच बँक अकाउंट देखील खाली होऊ शकतं. त्यामुळे असा कोणताही कॉल आला तर लिंकवर अजिबात क्लिक करू नका आणि ओटीपी तर कुणालाही सांगू नका, नाहीतर पंधराशेच्या नादात लाडक्या बहिणीचा अकाउंट अगोदरच खाली होऊन जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर एका चुकीमुळे तुमचं बँक अकाउंट खाली होऊ शकतं. हो, या योजनेचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा पहिला हप्ता जमा करण्याच्या नावाखाली तुम्हाला एक कॉल येईल, ज्यामध्ये समोरचा व्यक्ती तुम्हाला ओटीपी मागेल, एखादी लिंक पाठवेल किंवा ऍप्लिकेशन इन्स्टॉल करायला सांगेल. जर तुम्ही लिंकवर क्लिक करून माहिती भरली किंवा ओटीपी सांगितला तर तुमचा मोबाईल हॅक होईल आणि सोबतच बँक अकाउंट देखील खाली होऊ शकतं. त्यामुळे असा कोणताही कॉल आला तर लिंकवर अजिबात क्लिक करू नका आणि ओटीपी तर कुणालाही सांगू नका, नाहीतर पंधराशेच्या नादात लाडक्या बहिणीचा अकाउंट अगोदरच खाली होऊन जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा.